नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत हिवाळ्यात मिळणाऱ्या ताज्या कच्च्या पावट्यांची खमंग उसळ. कमीत कमी साहित्यात घरच्या मसाल्यात बनणारी ही Pavtyachi bhaji किंवा पावट्याची उसळ एकदम सोपी आणि चविष्ट आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी पावटे नीट स्वच्छ धुवून बाजूला ठेवा. आता कढईत तेल गरम करा. तेल गरम झालं की जिरे, तमालपत्र टाका. मग त्यात बारीक चिरलेला लसूण टाका आणि हलकेच परता. लसूण छान परतला की त्यात घाला चिरलेला कांदा आणि कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परता. कांदा छान गुलाबी रंगाचा झाला की त्यात घाला मसाले, लाल तिखट, मालवणी मसाला आणि हळद आणि हे मसाले छान परतून घ्या. मसाल्यांचा छान सुगंध दरवळला की समजा मसाले भाजून झाले. आता घाला आले लसूणची पेस्ट आणि तीही नीट परतून घ्या. आले लसूणची पेस्ट भाजून झाली की घाला बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो छान मऊसर होईपर्यंत परतत राहा. टोमॅटो छान शिजला की त्यात घाला बटाट्याचे तुकडे आणि सर्व नीट मिक्स करून घ्या. तुम्हाला आणखीन काही विंटर स्पेशल रेसिपीज बघायच्या असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आता तुम्ही बघू शकता की आपले मसाले, टोमॅटो, बटाट्याचे सर्व मिश्रण नीट शिजलेले आहे. तर आता त्यात ताजे पावटे ॲड करा. हे पावटे आपल्याला छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत, त्यामुळे आता त्यात गरम पाणी ॲड करा. पावटे बुडतील इतपतच गरम पाणी ठेवा आणि वरून घाला मीठ आणि झाकण ठेवून एक छानशी वाफ काढा. थोड्या वेळाने उघडून पावटे शिजले आहेत का ते चेक करा. जर शिजले नसतील तर पुन्हा एक वाफ काढा. अधूनमधून चेक केल्याने पावट्यातले पाणी आटून पावटा खाली चिकटण्याची भीती राहत नाही. तर आता पावट्यातले पाणी आटत आलेले आहे. आपण चेक करूया की पावटा शिजला आहे की नाही. तर तुम्ही बघूच शकता पावटा अगदी आरामात कुस्करला जात आहे, म्हणजेच पावटा पूर्णतः शिजलेला आहे. आता या पावट्याच्या उसळीला एकदम क्रीमी टेक्स्चर आणण्यासाठी वरून घाला कांदा खोबऱ्याचे वाटप. इथे मी 4 पोह्याचे चमचे एवढे वाटप ॲड केलेले आहे आणि या वाटपाची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सर्व मिश्रण नीट ढवळून छान परतून घ्या आणि चांगली उकळी काढा. उसळीला उकळी येईपर्यंत तुम्ही मला सांगा की कुठल्या कुठल्या शहरातून तुम्ही माझी रेसिपी बघत आहात आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उसळीचा खमंगपणा अधिक वाढवण्यासाठी वरून घाला पाव चमचा गरम मसाला. तर आपली कच्च्या पावट्याची उसळ तयार होत आलेली आहे. आता वरून मस्तपैकी कोथिंबीर पेरा आणि गॅस बंद करा. अशा प्रकारे आपली खमंग झणझणीत मसालेदार कच्च्या पावट्याची उसळ तयार आहे. भाकरी, भात, रोटी, चपाती कशासोबतही खा, एकदम भन्नाटच लागते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.